सध्याच्या घडीला उष्णची जी लाट आहे उस्माघाताचे रुग्ण येऊ शकतात त्यामुळे त्याची जी काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला आणि टेम्परेचर कमी असलं तरी आपल्याकडे दमट वातावरण असल्यामुळे घाम खूप जास्त होतो तर रुटीनली जे आपण उन्हाळ्यात जी काळजी घेतो उस्माघातामध्ये जे जे आम्ही इन्स्ट्रक्शन दिले ती काळजी घेणं महत्त्वाचे आहे टोपी घालून जाणे स्कार्फ वापरणे छत्री वापरणे सुती सैल कपडे वापरणे पाण्याची सोबत ठेवणे भरपूर प्रमाणात पाणी पिणे गरज पडल्यात ओ आर एस पिणे आणि घाम जास्त झाला तर डिहायड्रेट पण होऊ शकतो माणूस आणि ऊन आणि घाम याच्यामुळे डिहायड्रेट होऊ शकतो ओ आर एस घेतलं तर त्याचे चांगलं राहतं आणि ह्या काही प्रमाणात ज्या काही मार्केटमध्ये अँटीफंगल पावडर्स अवेलेबल आहे ते जर अंगाला लावलं तर घामळी नक्कीच होत नाही आणि जे चापडीत चामडी लाल होते आणि खात जास्त होते कधी कधी किंवा बर्निंग सेशन यायला लागतात ते आपण अवॉइड करू शकतो आणि घामाघूम तुम्ही झाला असेल कामावर असताना किंवा पुढे जाऊन येतात जर घरी आले तर माझ्यामध्ये एकदा स दुपार संध्याकाळी पण एकदा आंघोळ करणं किंवा शावर घेणं खूप गरजेचं आहे ह्या गोष्टी केल्यात आपण बाकी उष्माघात आणि जे घामोळे येतात त्याच्यामुळे आपण स्वतःला बचाव करू शकतो आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची खाण्याबद्दलचं आहे तर आपण खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे फळ जेवढे सीजनल अवेलेबल आहे जास्तीत जास्त फळं खायला पाहिजे अन्न हे ताजं खायला पाहिजे शिळं अन्न खायला नको कारण उष्णता आणि याच्यामुळे ते अन्न लवकर खराब होऊ शकतात त्याच्यामुळे जेवढं फ्रेश तुम्ही अन्न खाल तेवढं चांगलं आहे फ्रूट्सबद्दल तर आता मँगोचा सीझन आहे टरबूज वगैरे कलिंगड आहे ह्या गोष्टी तुम्ही जास्त काकडी आहे काकडीमध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं ह्या गोष्टी ज्या रुटीनली आपण करतो त्या जर जास्त खाल्ल्या तर बाकी आपण ह्या गोष्टीपासून नक्की प्रोटेक्ट करू शकतो